पातळीवर गेलं म्हणून लोकांचं उत्सुकता वाढलेली आहे आणि त्यांची उत्सुकता किंवा प्रश्न ची उत्तरं देणं हे माझं कर्तव्य बनतं. त्याशिवाय हे पुस्तक किंवा हे विचार पुस्तकापेक्षाही त्यातला कंटेंट जो आहे तो महत्त्वाचा आहे. हे आधी सांगलं होतं मला की हे कुक बुक नाही. आता लोकच मला सांगतात की हे कुक बुक नाही आहे, हे आम्हाला कळतं. त्याला आतून आल्याशिवाय इतकं चांगलं म्हणजे अनुवाद होऊ शकत नाही. त्याला लेखकाला आत्मा, लेखकाचा आत्मा अनुवादकाला सापडला पाहिजे, तो सापडलेला आहे.
आत्मांतर.
Thank you, thank you Shahuji, हे उद्गार काढल्याबद्दल. पण खरंच खूप बरं वाटतं आणि खूप आनंद होतो की जेव्हा प्रत्यक्ष लेखकाला ते भाषांतर इतकं भावतं. म्हणजे जगभरचे वाचकांच्या मेल्स आणि प्रतिसाद येतोच आहे, पण हे कष्ट म्हणता येणार नाही, पण कष्टच <laughs> भरपूर. म्हणजे मी भाषांतर मी करतच आलेलो आहे, मराठीतून इंग्रजीत, इंग्रजीतून मराठीत, हे माझं आधीपासून सुरू होतं. पण ती मराठी जी मी वापरत होतो किंवा ज्याचं भाषांतर मी करत होतो किंवा ज्या मराठीचं इंग्रजीत करत होतो, ती मराठी माझ्या रोजच्या सवयीची होती की जी मुंबई पुण्यात बोलली जाते ती एका ठराविक वर्गाची ती भाषा होती किंवा पुस्तकी भाषा होती. आज जेव्हा शाहू पाटोळ्यांचं पुस्तक आलं तेव्हा ते त्यांनी कॅल्क्युलेट केलेलं आहे की 30% शब्द हे प्रमाण मराठीत नाहीच आहेत. त्यामुळे अर्थात माझ्यासाठी 70% थोडंफार परिचयाचे मराठी होतं. आणि 2016 साली जेव्हा मी मुलाखत घेतली होती किंवा बैठकांसारखे कार्यक्रम आम्ही केले होते तेव्हा ते करताना खूपच छान आणि ते खूप स्मूथली झालं होतं. कारण एका पुस्तकाबद्दल चर्चा करणं आणि त्यात ते जाणून घेणं वेगळं आणि त्याचं एक एक शब्द जाणून घेऊन त्याचं भाषांतर करणं वेगळं. आणि त्याचा प्रचंड त्रास मी घेतला नाहीये, मी सगळा त्रास त्यांना दिलेला आहे. कारण मी प्रत्येक म्हणजे जवळपास दररोज मी त्यांना फोन करून छोट्या छोट्या गोष्टींबद्दल परत परत खात्री करून घेत होतो की हे म्हणजे नक्की हेच ना, हे तुम्ही म्हणताय ना. आणि हे इतकं करून सुद्धा पहिल्या आवृत्तीत अनेक चुका राहिल्या. त्या चुकांची सुद्धा आम्ही खूप खिल्ली उडवली आणि अर्थात दुसऱ्या आवृत्तीत त्या चुका सगळ्या दुरुस्त झाल्यात. पण त्या काही म्हणजे मला वाटतं एक 10-12 चुका होत्या, त्यातली एक चूक सांगतो म्हणजे कल्चरल, एकच भाषा एकच मराठी, पण सांस्कृतिकदृष्ट्या आपण किती मोठ्या राज्यात राहतो हे त्यावरून सिद्ध होतं की विळी असा शब्द आहे आणि त्याचं म्हणजे प्रत्येक मराठी शब्दाचं एक शेवटी इंग्रजी भाषांतरात एक एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर विळीचं एक्सप्लेनेशन देताना मी म्हटलं विळीचं मला शाहू पाटोळ्यांना विचारायची काही गरज नाही, कारण विळी आमच्या घरी आहे आणि ती मी रोज बघत आलोय, माझे आई बाबा आजीपासून सगळे ते वापरत आलेले आहेत. त्यामुळे मी विळीचं भाषांतर असं केलं की एक असं अवजार ज्याच्यावरती भाज्या किंवा सगळ्याच गोष्टी, मासे चिकन मटण सगळं चिरलं जातं आणि त्याला समोर एक असं पातं असतं, धारधार काटेरी सुऱ्यासारखं, ज्याच्यावरती नारळ खवला जातो. असं मी भाषांतर इंग्रजीमध्ये केलं. लगेच त्यांचा फोन आला की आमच्याकडच्या विळीला हे समोरचं जे काय तुम्ही म्हणताय ते नसतंच, कारण मी पाहिलेली विळी ही आमच्या म्हणजे मुंबई, कोकण, गोवा ह्या भागातली आहे. मराठवाड्यात जर ओला नारळच दुर्मिळ होता तर ते असण्याचं कारणच नाही.
एक्झॅक्टली. बाप रे, किती स्पेसिफिक गोष्टी असतात आणि आपल्याला माहितीच नसतं.
आणि किती आपण गृहीत धरत असतो.
किती गृहीत धरत असतो आपण. अगदी एक खूप सुंदर सिनेमा आहे. शाहू जेव्हा बोलत होते तेव्हा मला तो आठवला, झोन ऑफ इंटरेस्ट म्हणून नेटफ्लिक्सवरती आहे. त्याच्यात नाझी काळातलं एक कुटुंब दाखवलंय. तो जो नाझी ऑफिसर असतो त्याचं कुटुंब, त्याची मुलं, त्याची बायको, त्यांचं शिक्षण, त्यांची गार्डन, असं सगळं तिथे आहे. आणि त्यांच्या शेजारी एक हे आहे, हॉलोकॉस्ट सेंटर आहे, ज्याचा त्यांना भानच नाही आहे. आणि बाप रे, आणि आपल्याला कधीच ते दिसत नाही, तो गॅस चेंबर आपल्याला कधीच दिसत नाही, पण तिथल्या फ्युम्स दिसतात. त्याची आई येते त्याच्या बायकोची, तेव्हा तिला त्याचा वास येतो त्या सगळ्या जळणाऱ्या बॉडीजचा. पण हे कुटुंब स्वतःत रमलेलं आहे आणि त्यांचं शिक्षण, मुलांचं, बायकोची हौस मौज. तर मला आता तुम्ही म्हटलात जेव्हा की शेजारी काय कोण खात आहे, पुढच्या गल्लीत काय कोण खात आहे हे आपल्याला माहिती नाही. इतकं आपण आपल्यात आपल्या रमलेलो असतो आपल्या कम्फर्ट झोनमध्ये आणि आपल्याला लक्षात येत नाही की इतर कम्युनिटीजमध्ये काय चाललेलं आहे. आपण पुढे वळूया.
भूषणनी सांगितलं आता की काही ते त्यात जवळपास 30-32 छोट चुका आहेत, त्या त्या मला नको वाचायला सांगितलं मी. मला फक्त इंग्लिश नीट बोलता येत नाही, पण इंग्लिश चांगलं कळतं, त्यामुळं तो प्रॉब्लेम नाही काही. अगदी अगदी बऱ्यापैकी बरंच बरंच बरं कळतं, त्यामुळं मी चुका सांगितल्या.
हा.
आणि तिकडून फोन यायचे मला आणि असं असं ह्याचं काय आता काय सांगू मी. एक तर माझ्या म्हणजे मी आता कसं सांगतोय की मी वयाच्या 10व्या वर्षी कमळ बघितलं, क क कमळाचा, फ फणसाचा वयाच्या 20व्या वर्षी बघितलेला आहे.
हा.
आणि अननस तर अगदी कॉलेजला गेल्यावरच बघितलं, अननस काहीतरी प्रोग्राम, अ अननस आता शिकलो, रट्टे मारून शिकलो. त्यामुळं जे काही आलं ते आता अननसच नाही आमच्या भागात, फणस कुठून येणार आहे, पाणीच नाही तर कमळं कसे येतील. जसं आमच्या येरमाळा मच्छी मिळते, येरमाळ्याला तळच नाही तरी मच्छी मिळते येरमाळ्याची, तसं झालंय सगळं ते. त्यामुळे तसंच आमचं शिक्षण होतं. आणि उकरी म्हणजे काय, दताळा म्हणजे काय, खुरपं म्हणजे काय, असं बरेच प्रश्न होते. म्हणलं एकदा गावाकडेच ये बाबा म्हणलं तू. मग ते माझ्या गावी आठवडाभर आले, मग त्यांना बरबड पण करून खायला घातलं. बरबड काय असतं ते, आळणी पाणी काय असतं, आणि मग नळी काय असते, टोना काय असतं, सगळं ते सविस्तर दाखवून दिलं. मग मात्र फोन येणं बंद झालं बऱ्यापैकी.
कारण त्यांची पार्श्वभूमी कोकण किंवा गोवा अशी आहे आणि आपण घाटी त्यांच्या दृष्टीनं ना, त्यामुळं घाटावरचं खाणं त्यांना कसं कळणार. तर म्हणलं की आता गावी आलं पाहिजे, त्याशिवाय कळणार. कारण अनायासे त्या काळामध्ये शेलवट असतात, त्याला मराठवाड्यातच कुठं भोकर म्हणतात आणि कुठं आम्ही शेलवट म्हणतो. त्याच्यावरून एक वाईट शिवी पण आहे, वाक्प्रचार पण त्याच्यावरचा, तो काही सांगण्यासारखा नाही आहे इथं. ते म्हणजे हे झाड कशाचं आहे, म्हणजे शेलवट आहे, काय असतं त्यांनी बघितलं, त्याचं लोणचं बनतं म्हणून आम्ही कधी बनवलेलं म्हणजे घेऊन जा. ते शेतकरी काय म्हणेल का, तर शेलवटाला शेतकरी काय म्हणणार आहे घेऊन जायला ना. तर ते आले गावी आणि आमच्याकडे प्रत्येक मांगांची एक पारोशी बोली आहे, आता संपली जवळपास ती. तर त्यात काय शब्द वापरले, जसं की आता खरं तर ते कोडवर्ड सांगायचे नसतात, पण सांगायला हरकत नाही काय आता. ते आम्ही मटणाला मटण म्हणत नाही, ते आणल्या का वायलाट्या एवढं आहे. किंवा मराठा आला ना तर तांडाळ आला, ब्राह्मण आला तर रेगाळ्या आला, रेगाळ्या, मुसलमान आला तर जुमाने आला, असं. आणि दारूला दारू नाही म्हणायचं, ज्ञानी म्हणायचं असतं. मग ज्ञानी किती ज्ञानी आहे ना, तर ते ज्ञानी. तर असे असे बरेचसे शब्द आहेत त्याच्यामध्ये, पण ते कोड लँग्वेज होती, संपलेली आता माझ्यापाशी संपलेली आहे ती. फक्त मग सांगायचं एवढंच होतं की अनुवादकाला ते मेंटली मॅच झाल्याशिवाय होत नाही. आमचं झालं व्यवस्थित आणि थोड्या चुका होत सुटून गेल्या, कारण त्यांनी मला गृहीत धरलं होतं की मराठीत असंच असतं म्हणून, पण ते <laughs> राहून गेलं. पण ते केलं सगळं, आता सेकंड एडिशन आलेलं आहे सगळं.
आणि शाहूजींबद्दल एक गंमत मराठी प्रेक्षकांना खास सांगायची आहे की ते आत्ता म्हणाले की इंग्रजी बोलता जरी आलं नाही तरी समजतं पूर्णपणे, पण मी इतक्या वेळा त्यांच्याबरोबर आता इंग्रजी साहित्य संमेलनामधून आम्ही एकत्र असतो किंवा वेगवेगळ्या मुलाखती होतात, तेव्हा जे परदेशी लोक असतात त्यांच्याशी ते बरोबर इंग्रजी बोलतात. फक्त भारतीय लोक आले की मग त्यांना इंग्रजी फुटत नाही.
त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे ते इज म्हणला, वॉज म्हणला, कॅन म्हणला, कांट म्हणला, अरे इंग्रजी बघू नको, व्याकरणच बघतात पहिल्यांदा, भावना समजून घेत नाही. परदेशी माणसांशी तो प्रश्नच येत नाही, ते भावना समजून घेतात. त्यांना कळतं की आता एवढा मोठा एक शेफ होता जयपूरमध्ये, तो त्याचं नाव विसरलो मी, त्याला लगेच गळ्यात मिठीच मारली त्यांना, तो आणि आम्ही दोघं बोलतोय, परत त्याला कळायचं मला का म्हणजे आम्ही दोघं. आता जर्मनीमधली एक लेखिका होती आता बॉम्बे लिट फेस्ट, मुंबई लिट फेस्टमध्ये, रात्री आम्ही किती रडलो आम्ही दोघं जण. तिला तिचं गाव आठवायला लागलं. तिची आजी म्हणली की पिझ्झा पास्ता जर्मनीचं नाही आहे आमचं हे. अरे तुझं पुस्तक म्हणलं की नाही म्हणे आमचं नव्हतं, हे आमचा शिक्का मारला गेला आहे, काय संबंध आहे याचा आमच्याशी. दुसऱ्या महायुद्धामध्ये त्यांचं घर उद्ध्वस्त झालं आणि ते शहराकडे मग सगळी खात होती, शहरातून खेड्यात गेली इन्स्टंटची. तर आमचं ते गेलं, माझ्या आजी मरेपर्यंत सांगायची की आपलं नाही आहे हे, म्हणजे तसं आत्ता सांगितलं तसंच आहे. म्हणजे ह्या भावना पोचल्या त्यांच्या जागतिक पातळीवर. हे पोचलेलं आहे की तो ऑस्ट्रेलियन एक माणूस होता, तो कवी आता ऑस्ट्रेलियन खूप असा एक, तो म्हणला की हे ब्रिटिश लोक बाहेरचे आहेत म्हणे, ह्यांचा कसं बांधव ऑस्ट्रेलियाशी, तो असा मारल्यासारखं बोलायचा तो बोलताना सुद्धा. त्याचं इंग्रजी धड नव्हतं आणि माझं इंग्रजी धड नव्हतं, त्यामुळे आमची मैत्री झाली चांगल्या प्रकारे.
काहीच प्रॉब्लेम नाही, फाटे फुटायलाच पाहिजे, त्याशिवाय कळणार कसा? अनुभव घ्यायचा आहे आपल्याला. पड, हेळ्या, हलाल, रक्ती किंवा रक्ती, जीभ, फाशी, मेंदू किंवा मिंदू, काळीज, बोक, फोफीस, दिल, उंडवर, मासकंड, उराडी, पेकाट, खांड, वशाट, चलबट, टोणा, बळ, वसू, मांद, फरदूळ, बोट्या, गणा, डल्या किंवा डल्ल्या, सुकेखांड, चानी किंवा चान्या, खुरं, चुनचुन, चाटीबोटी, आंबळगाठ, चाकळा, लाकुती, पारकंड किंवा पार, सागुती. वरील सर्व शब्द हे प्राण्यांच्या विविध अवयवांचे तत्सदृश मासांचे उल्लेख आहेत. उदाहरणार्थ उंडवर, ज्याला इंग्लिशमध्ये मिसेंट्री म्हणतात, या शब्दाला मराठी शब्दकोशात पर्याय सापडत नाही. सगळी आतडी एका पातळ आवरणात एकत्र असते, ते गाठोड्यासारखे दिसते, त्यास उंडवर म्हणतात. प्राण्यांच्या पोटावरील त्वचा सोलून काढल्यावर आत आणखी एक आवरण असते, त्याच्या आत चयापचय घडवणारी उंडवर असते. भूषण, या बाबतीत तू प्रश्न विचारणार आहेस की डिक्शनरीमध्ये, मराठी डिक्शनरीमध्ये.
मला हो बरोबर, म्हणजे आपण एक तो मुद्दा थोडक्यात मांडलाच होता आधी की हे पुस्तक वाचताना मला एका खूप मराठी भाषेचं किती मोठं नुकसान झालेलं याची जाणीव झाली. कारण नेहमी असं म्हटलं जातं मुलांना इंग्रजी माध्यमातून घालताना, म्हणजे आता तर सर्रास सगळेच घालतात, पण आमच्या लहानपणीपर्यंत असं म्हटलं जायचं की त्यांना इंग्रजी भाषेत, कारण ही जगाची भाषा आहे, ही ज्ञानभाषा आहे, मराठी भाषा अपुरी आहे, असं कायम आक्षेप घेतले जायचे. त्यात सायन्सचे शब्द नाही आहेत, संज्ञा नाही आहेत, पण ह्यांच्या भाषेत आहेत की मग तिथून का घेतले नाहीत ते? म्हणजे भाषा जेव्हा एका अभिजन वर्गापुरती राहते तेव्हा त्या भाषेचं आणि त्या भाषिकांचं किती नुकसान होतं ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे की दलितांच्या किंवा कितीतरी इतर कम्युनिटीजच्या भाषांमध्ये एवढे सुंदर आणि अर्थवाही शब्द आहेत, पण ते मूळ मराठीने घेतलेच नाहीयेत आणि मग आमची मराठी अपुरी आहे, तोकडी आहे असं बोलण्याचं फक्त ते असतं.
अगदी बरोबर आहे. मी क्वालिटी एज्युकेशन सपोर्ट ट्रस्ट नावाच्या एका संस्थेसोबत काम करत होते आणि आम्ही लहान मुलांच्या भाषेच्या संबंधात काम करायचो, लेखन, वाचन संस्कृती आणि ह्याच्याबद्दल. तर त्याच्यात नेहमी लक्षात आलं की जी प्रमाण भाषा आहे तिने कधी कम्युनिटीजची भाषा स्वीकारली नाही आणि त्यामुळे ते खरं जे ज्ञान आहे ते आपल्याकडे आलंच नाही. आणि सरोजिनी वैद्यांचं, डॉक्टर सरोजिनी वैद्यांची एक जुनी मुलाखत मी पाहिली होती आणि त्याच्यात त्यांचं असं म्हणणं होतं की मराठी भाषा ही खूप आध्यात्मिक भाषा आहे, त्यामुळे अध्यात्माचे शब्द खूप आहे, पण सायन्सला जे तू म्हणालास की अजून काय म्हणतात मैत्री पाहिजे मराठी भाषेची, प्रमाण भाषेची, सायन्सची. आणि त्याचं कारण मला असं वाटतं ह्या ज्या कम्युनिटीजचं जे ज्ञान आहे, कारण की ज्ञान कशात नाही येणार, कामात नाही येणार, आणि ते कामच आपण स्वीकारलं नाही तर ती भाषा आपण कशी स्वीकारणार. तर जसं मी वाडा तालुक्यात काम करते तर तिथे कातकरी लोक हुलूम म्हणतात, आराम नाही म्हणत. किंवा मासे पकडायला नाही जात, ते मासं टाचायला जातोय. तर टाचणे हा शब्द महत्वाचा ठरतो तिथे, पकडणे हा शब्द वेगळा. तर असं ते त्या कामातनं, त्या ऍक्टिव्हिटीमधनं आलेला तो शब्द असतो. त्यामुळे मला असं वाटतं प्रमाण भाषेने आता आपल्याला अभिजात दर्जा मिळालेला आहे तर आपण हा विचार केला पाहिजे आणि हे सगळे शब्द जे आहेत ते इन्क्लूड केले पाहिजेत आपल्या डिक्शनरीत. एक फार मजेशीर प्रसंग लिहिला आहे शाहूंनी याच्यात. तमाशातला एक प्रसंग.
समावेश केला पाहिजे का इन्क्लूड केले पाहिजे?
प्रधानजी एका चोराला राजासमोर उभा करतात.
त्यांचा समावेश केला पाहिजे का इन्क्लूड केलं पाहिजे?
प्रधानजी त्या चोराच्या गुन्ह्यांचा पाढा वाचतात. तेव्हा राजा प्रधानजीला म्हणतो, प्रधानजी या मूर्खाला आत्ताच्या आत्ता ताबडतोब फाशी द्या.
ते अर्ध्यापेक्षा जास्त.
तेव्हा तो चोर झालेला सोंगाड्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव आणून तोंडाला पाणी सुटल्याचा अभिनय करून म्हणतो, आयला लका गय राजवाड्या आणि फाशी द्या द्या द्या, लवकर फाशी द्या, मला फाशी लय आवडती, मी लय फाशी खात असतोय. तमाशामध्ये काम करणारी कलाकार मंडळी बहुसंख्येने या खाद्य संस्कृतीतून आलेली असल्याने तमाशांमध्ये फाशीवरचा विनोद लोकप्रिय होता. त्यातली मेख अशी होती की या दोन ज्ञातीतील रसिक प्रेक्षकांशिवाय इतरांना तो कधीच कळला नाही. कळला तरी त्याचं रसग्रहण करता आलं नाही. हा विनोद झाला की इतर प्रेक्षक हसणाऱ्यांकडे बावळटासारखे बघायचे, कारण त्यांच्या लेखी फाशी म्हणजे फाशी देणे किंवा घेणे एवढेच होते. खाण्यातील एका पदार्थाचे नाव फाशी असते हे त्यांच्या कधी फशी पडलेलं नसायचं. इथे किती जणांना माहिती आहे फाशी? <laughs> बघा किती मायनॉरिटी. <laughs> तर फाशी म्हणजे जिथं जीभ संपते तिथून फाशी हा अवयव सुरू होतो. त्यास वैद्यकीय भाषेत इपिग्लॉटिस हे संबोधन वापरतात. या साधारण जन तिल्ली या नावाने ओळखतात. हा निळसर झाक असलेला पण काळसर वाटणारा काही सेंटीमीटर जाडीचा पातळसा लांबट मांसखंड असतो. त्यावर प्लॅस्टिक कोटिंग केल्यासारखं कोटिंग असतं. बघितल्यावर ती पातळ चॉकलेट केक सारखी वाटते. वरचं आवरण बघणाऱ्यालाही जेलीसारखी वाटते. या आवरणाच्या आत गर्द चॉकलेटी रंगाचे मांस असते, त्यात हड्डी नसते. फाशीची भाजी बनवण्याची पद्धत मटणासारखीच असली तरी फाशी वेगळी शिजवावी लागते. तिला जास्त पाणी सोसत नाही. नाजूक असल्याने सामान्य मटणापेक्षा लवकर शिजते. फाशीला हळद, मीठ, आलं लसणाचं वाटण, कोथिंबीर घालून शिजवल्यावर ती तशीच आळणी खायला छान लागते. शिजलेल्या फाशीला कांदा घालून फोडणी देतात. ती हाती असेल त्या तिखटात करतात. फाशी सुकी किंवा सरबरीत म्हणजे कमी पाण्यात रस्सा कमी अशी करतात, कारण फाशीची पातळ भाजी पानसट होते असं सुगरण म्हणते.
फाशी नाजूक असल्याने, शिवाय तिला आमची चरबी नसल्याने मुलं तिचा आस्वाद आनंदाने घेतात. फाशीचं तिखट कालवण भाकरी चपाती बरोबर छान लागतं.
एकतर माझा हा विषयच नव्हता, लिहिणं, हा विषय लिहिणं. मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी, कारण 12वीत नापास झालो अर्थशास्त्रात, म्हणून मग मी MA अर्थशास्त्र केलं नापास झाल्यामुळं. आणि खरं तर हा एक जयदेव सुद्धा बसलेले आहेत, प्राध्यापक जयदेव डोळे सुद्धा. मी खूपदा सांगून सांगितलं की एका दिवाळी एका दैनिकाला पाठवलं होतं, छापलं नाही त्यांनी परत. एका दिवाळी एका दैनिकाला पाठवलं होतं, छापलं नाही त्यांनी परत पाठवलं. हा, त्यामुळे लिहू शकतो का दिवाळीसाठी लिहायचं प्रपोजल आलं तेव्हा तू सविस्तर लिही, हा सविस्तर लिही, सविस्तर लिहू नकोस. आणि मग त्यांनी लिहायला घेतलं आणि मग ते आधी पहिली आवृत्ती जी पुस्तकाने वाचली होती ती अत्यंत कुपोषित आवृत्ती होती. अन्नाचं पुस्तक असताना सुद्धा पुस्तक अन्नावर होतं पण कुपोषित होतं. आणि मला कुणीही सांगितलं नाही काय चुका आहेत, कुणी सांगितलं नाही मला. मला खूप खूप चुका आहेत मला जाणवल्या. ते पुस्तक मी परत लिहिलं. आणि जेव्हा नोटबंदी झाली तेव्हा प्रकाशन झालं आणि लोकांकडे विकत घ्यायला पैसे नव्हते, आमचं दुर्दैव होतं ऍक्च्युली. ते नागराज मंजुळे खूप लोक होते, पैसे नव्हते पुस्तक घ्यायला, म्हणून त्या आवृत्ती उशिरा गेली. डिमॉनिटायझेशन मी याच्या अचिंत्याकडे दिले, नंतर आली. आता चौथी आवृत्ती आलेली आहे आणि ती पोचली बाजारामध्ये. चौथ्या आवृत्तीमध्ये पण खूप चुका होत्या. आता काय चुका राहिलेल्या नाही, आता मला शिवाय देऊ शकत नाहीये. मला वाटतं की लोकांना ज्यांना माहित आहे की समाजकारण कुणी घेतलंच नाही, त्यात फाशी आहे, रती आहे, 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 त्याच्या पलीकडे पुस्तक लोकांकडे गेलेलं नाही जे इंग्रजीतून पलीकडे पोहोचलं. मराठीत पहिल्यांदा इंग्लिश लिहिलं पुस्तकावर पहिल्या आवृत्तीवर, ते शांताबाईंनी लिहिलं म्हणून हे पुस्तक जगाला कळालं पहिल्यांदा. आणि त्यामुळे सुद्धा मला इंग्रजीतूनच खूप मोठ्या प्रमाणावर विचार करण्यात आली. मला 6 वर्षाचा काळ गेला इंग्लिश पुस्तक घेता येता. पण एकदा हार्पर कॉलिन्सनं मला शोधून काढलं, कारण त्याला कारण कळलं की फेमिना नावाचे मासिक आहे, माहित असेल. फेमिनातून मला फोन आला एक दिवशी की पुस्तकावर लिहायचंय म्हणून. म्हणलं फेमिना या पुस्तकाचा काय संबंध आहे? छापलं आणि मला पण पाठवला. मला आश्चर्य वाटलं की फेमिनासारखं दखल घेत असताना मराठीत कोणी दखल घेतली नाही, त्याचं मला बिलकुल शल्य नाहीये. माध्यमांनी काय छापावं हा त्यांचा, कारण मी पत्रकारितातून आलेलो आहे, त्यामुळं माध्यमांनी काय छापावं हा त्यांचा प्रश्न असतो भूमिकेचा वगैरे. त्यामुळं कुणी छापलं नाही छापलं मला काय फरक पडलेला नाही. पण आता इंग्रजीमध्ये आणि ते आता आणखीनच पुढं चाललंय. पुस्तकांमुळेच मी पण बऱ्यापैकी आता म्हणजे माहीत होतोय आणि माझ्या मित्रांना माहीत आहे मी काय ते, त्यामुळं माझं वागणं म्हणा किंवा मी काय राहतं, त्यामुळं त्याची काय मला गरज पण नाहीये कोणी छापावं नाही छापावं. तर शांता गोखलेंना मी याच्यामध्ये, तर त्या म्हणाल्या की नाही पण इंग्रजीत लिहिल्यामुळे पुस्तक माहीत झालं आधीपासून, आणि आता इंग्रजीत लिहिल्यामुळे लोकांना माहीत होतं.
भूषण, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की तमाशाबद्दल आपण बोललो म्हणून, की तू संगीत बारीवरती रिसर्च केलाय, लावणी डान्सर्सवरती रिसर्च केलाय, पुस्तक आहे संगीत बारी नावाचं, तर त्यांची खाद्य संस्कृती आणि शाहूंनी जे म्हणतंय त्यांच्या पुस्तकात, त्याच्यात तुला काय काय साम्य आढळली आणि तुझा काय अनुभव आहे? त्यांच्या सगळ्यांच्या घरी तू जेवलेला आहेस. अच्छा.
त्यांनी त्याच्यात पुस्तक लिहिलं ना, ते लोक आम्हाला पण शिवून घेत नाही. आता
हायरार्की ही अशी प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या समाज आहेत, कोणाची किंवा इतर गावात वगैरे, तर त्यांच्यामध्ये जे मालक असतं तर त्यात दलित चालत नाही, इतर कुठली वगैरे पण दलित साम्य त्यांच्या भाषेत, अर्थात आता मराठवाड्यातले कम्युनिटी ती भाषा सारखी असते. ह्यांच्या शिव्या, त्यात शिव्या मी देणार नाही, पण त्या शिव्या पुरुषांना उद्देशून असतात. म्हणजे नेहमी प्रमाण भाषेत मराठी काय हिंदी काय हे आई बहिणीवरून किंवा बायकांना खाली पाडणाऱ्या ह्या शिव्या असतात किंवा बायकांचा अपमान करून त्या पुरुषांचा अपमान करण्याची पद्धत असते. तर ह्यांच्या ज्या नाचणाऱ्यांचे समाज आहेत त्याच्यात पुरुषांचे अपमान किंवा पुरुषांना खाली पाडलेलं असतं. तर तोच प्रकार मला ह्यांच्या भाषेतही सापडला.
कारण स्त्रिया कुस्ती जोडतात, कुस्ती.